नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण प्रत्येकजण हे स्वामींचे सेवेकरी आहोत. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो, स्वामी सेवा करत असतो. स्वामी आपल्याला कोणत्याही संकटातून, अडचणीतून बाहेर काढतात हे आपल्याला माहीतच असतं. त्यामुळे आपण स्वामींवर भक्ती व श्रद्धा ठेवून पूजा प्रार्थना करतो. स्वामी नेहमी म्हणत असतात की कोणत्याही संकटांना कधीही घाबरायचं नाही, त्याला धैर्याने सामोरे जायचं आहे. आपण स्वामींची सेवा करतो, त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण कोणताच मार्ग सोडत नाही. प्रत्येक मार्ग हा अवलंबत असतो, कारण स्वामी आपल्यावर कितीही मोठ्या प्रकारच्या अडचणी आल्या तर त्या अडचणीमधून ते बाहेर काढण्यासाठी मार्ग दाखवत असतात. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला येतच असते. कधी कधी या अडचणीतून बाहेर पडायला लवकर मार्गही सापडत नाही. जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या पाठीशी कायम उभे राहतील. अशा वेळी सकारात्मक विचार आपण करायचा आहे. नामस्मरणाची शक्ती देखील अनुभवायची आहे. श्री स्वामी समर्थ नामाचा जप आणि सेवा केल्याने अनेक लाभ मिळत असतात. प्रत्येक सेवेकराला आपला एक अनुभव आलेला असतोच. तर आपण अनेक अडचणी लवकर दूर व्हायला पाहिजेत यासाठी काही उपाय करू शकतो. तर ते उपाय कोणते आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर यातील सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे श्रीसूक्त पठण. दररोज घरामध्ये श्रीसूक्त पठण करायचं आहे. त्या घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. त्याचप्रमाणे लाल रंगाच्या रेबीमध्ये तांब्याची एक नाणी मुख्य प्रवेशद्वाराजवळ बांधायची आहे. ते बांधल्यामुळे घरामध्ये सुख, शांती व धान्याची भरभराट होते. त्याचप्रमाणे प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण करायचं आहे. असे केल्याने धनलाभ होतो. व्यवसायातील काही अडचणी असतील तर गुरुचरित्राचा 10वा अध्याय दररोज तुम्हाला वाचायचा आहे. कोर्ट कचेरी यांच्या फेऱ्या असतील किंवा काही वेळा त्रासदायक यातना असतील तर अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा 3रा व गुरुचरित्राचा 14वा अध्याय रोज 2 वेळेस वाचायला हवा. ज्या घरात एकतरी भक्ती व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबातील व्यक्ती केवळ त्यांच्यामुळे तरून जात असतात. ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे देखील जावे लागत असते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित म्हणायला हवा. चिंतन करणे फार महत्त्वाचे आहे. तुम्ही स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामामध्ये सतत नामस्मरण करत राहायचं आहे. मनुष्य आचार करण्याआधी विचार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत ठरतो असं देखील म्हटलं जातं. विचार हा सुविचार होणारा ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते, म्हणून ध्यान सुधारणा म्हणून चिंतनाला फार महत्त्व दिलं आहे. शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा कामाचा ताण खूप वाढतं किंवा इतर अडचणीमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशा वेळी आपल्याला फक्त इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करायचं आहे. यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील 12वा अध्यायातील पहिल्या 16 ओळी वाचायच्या आहेत. यामुळे शांत झोप लागते. तर अशा प्रकारे हे साधे आणि सोपे उपाय आहेत. याच्यामुळे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर होणार आहेत. तुम्हाला कोणत्या समस्यांना सामोरे देखील जावे लागणार नाही. तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.